Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीनं हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जोर देत विजय मिळवला. परंतु या हिंदुत्ववादी सरकारच्या कार्यकाळातही मंदिरांसाठी संघर्ष करावा लागतोय, अशी टीका संत महंतांकडून होतीये. सातपूर परिसरातील I T I सिग्नलजवळ असलेल्या पुरातन हनुमान मंदिराजवळ दारू विक्रीची परवानगी दिल्यानं वाद उफाळलाय. या ठिकाणी राज्य उत्पादन शुल्क विभागानं फिनिक्स रेस्टॉरंट अँड बार आणि रेड व्हिलेज लेवल रेस्टॉरंट आणि बार यांना परवानगी दिली आहे. त्यामुळे मंदिर परिसरातच दारू व्यवसाय चालवल्याचा आरोप केला जातोय. आज दिनांक नऊ डिसेंबर रोजी नाशिकमधील नाईस हॉल इथं पत्रकार परिषद घेत संत महंतांनी आपली नाराजी व्यक्त केली. त्यांनी आरोप केला की राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि बार मालक यांच्या संगनमतानं या परिसरात अशा प्रकारचे व्यवसाय चालवले जात आहेत. मंदिर परिसरात दारू व्यवसायाला परवानगी देणं म्हणजे धार्मिक स्थळाच्या पवित्रतेवर थेट हल्ला असल्याचं ते म्हणाले. संत महंतांच्या मते मंदिराच्या आसपास अशा प्रकारचा व्यवसाय धार्मिक भावनांना धक्का पोहोचवतात. आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी केल्या, परंतु अद्याप त्यावर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. संतांनी सरकारच्या हिंदुत्ववादी भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. हिंदुत्वाच्या नावानं निवडणूक जिंकणाऱ्या सरकारच्या कार्यकाळातच मंदिरासाठी संघर्ष करावा लागत असेल तर हा हिंदुत्वाचा अपमान आहे, असं संत महंतांचं म्हणणं आहे. या वादग्रस्त विषयावर त्वरित कारवाई करण्यात आली नाही तर आंदोलन उभं केलं जाईल, असा इशाराही संत महंतांनी दिलाय. धार्मिक स्थळाच्या पवित्रतेचा प्रश्न केवळ श्रद्धेचा नाही तर समाजातील संस्कृती आणि परंपरेशी जोडलेला आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय. या प्रकरणानं सातपूर परिसरातील रहिवाशांमध्येही नाराजी आहे. स्थानिक नागरिकांनीही या विषयावर आपली अस्वस्थता व्यक्त करत प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि प्रशासनानं या आरोपांवर अद्याप कोणतंही स्पष्ट विधान केलेलं नाही. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याचं सूत्रांकडून समजतंय. हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता असल्यानं सरकारनं त्वरित हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणणं गरजेचं आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
डायरेक्ट सुरू करू. अ, सर्वांना जय श्रीराम. अ, श्रीराम शक्तीपीठ संस्थानच्या माध्यमातून नाईस संकुल येथे असलेले जे काही हनुमान मंदिर आहे, हे गेल्या दोन हजार वीस सालापासून त्याचं मॅनेजमेंट असेल, व्यवस्थापन असेल, दैनंदिन पूजा अर्चा असेल किंवा वार्षिक सण उत्सव असेल, ते सगळं साजरं करण्याची जबाबदारी ही नाईस संकुलनी श्रीराम शक्तीपीठ संस्थानवर दिलेली आहे आणि आजगात ती चालू आहे अ, उत्तमरित्या पद्धतीने. परंतु काही का कालावधीपूर्वी कुठलाही परवानगी नसताना तिथे अचानक, आपल्यालाही माहिती आहे की शासनाचा एक अ, जी आर आहे का त्या जी आर प्रमाणे जर तिथे मांसमच्छी असेल किंवा बिअर बार असेल किंवा दारूचं दुकान असेल, तिथे हनु मंदिराच्या आजूबाजूला ती परवानगी नाहीये.
मांस विक्री असेल,
परंतु ते सगळं डावलून त्यांनी कुठल्या पद्धतीने परमिशन न घेता राज्य उत्पन्न शुल्काच्याही डोळ्यामध्ये धूळ झोकून ते ह्या गोष्टींची त्यांनी परवानगी वरच्या लेवलला आणून ते चालू केलेलं आहे. तर आमची एकच मागणी आहे की आपली ही धार्मिक भावना, आपली हिंदूंची एक भावनिक साथ असते आणि तिथे कुठल्याही पद्धतीच्या अशा पद्धतीचे मांसमच्छी असेल किंवा दारूचं दुकान असेल, बार असेल, हे कुठेही नकोय. तर ह्या यामागे एक भावनिक दृष्टिकोन हा प्रत्येक लोकांचा आहे, कारण प्रत्येकाची भावना असते आणि आपले हिंदू धर्म हा भावनिक आहे. आणि त्याच अनुषंगाने आमची एकच इच्छा आहे की हनुमंतरायाच्या मंदिराच्या आसपास कुठेही या पद्धतीचं बार नको आणि तिथे प्रत्येकाची धार्मिक जोपास धार्मिक भावना जोपासली जावी आणि लवकरात लवकर ते बार कसं बंद होईल हाच आपला एक एकमेव आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी आम्ही कुठलाही मार्ग असेल, आपल्या शासन शासन दरबारी असेल किंवा कलेक्टर दरबारी असेल, हे आम्ही करायला तयार आहे. कारण यामागे ज्याही वेळेस वर्धापन दिन झाला, सगळ्या आखाड्याचे साधू संत उपस्थित होते, तेराही आखाड्याचे साधू संत उपस्थित होते आणि आम्ही त्या आखाड्या परिषदेच्या माध्यमातून सुद्धा एक पत्रक काढून राज्य उत्पादन शुल्काला आम्ही देणार आहोत.
कायद्याच्या चौकटीत तेरा या आकड्याचे आजचा पत्रकार परिषदेचा विषय होता की नाईस संकुलमध्ये हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि तिथलं पावित्र्यता राखावी, आजूबाजूला मांस मच्छी असू नये किंवा नशाचे दुकान असू नये, हे बंद व्हावे आणि याचं पावित्र्यता राखावं म्हणून आजची पत्रकार परिषद होती.
ते उठावं म्हणून आपण पुढचा पवित्रा काय असणार आहे?
आम्ही श्रीराम शक्तिपीठ संस्थान, साधू संत, सर्व धार्मिक ज्या अध्यात्मावर काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या सगळ्या आमच्या सोबत राहणार आहेत. नाही संकुल राहील. आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन पण आम्ही करणार आहोत जर आजूबाजूचं वातावरण जर नाही बंद झालं तर.
या संदर्भात आपण राज्य उत्पादन क्षेत्र जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आपण काही बातचीत करणार आहे का?
हो, करणार आहोत. ती गोष्ट याच्या पुढे करू, कायद्याच्या चौकटीमध्ये करू. आतापर्यंत जीही गोष्ट केलेली आहे कायद्याच्या चौकटीमध्ये केलेली आहे, कारण की आम्ही संविधानाला फॉलो करणारे साधू आहात, कारण या देशाला संविधान आहे.
या संदर्भात आपण अं, जे मुख्यमंत्री असो देवेंद्र फडणवीस यांना आपण काय याचा पाठपुरावा काय सांगणार आहे?
प्रत्यक्ष मी भेट घेणार आहे मुख्यमंत्री साहेबांची, कारण आणि हे सगळं प्रकरण मी सांगणार आहे, कारण मला असं वाटतं की जे कायद्यानं होतं तर ते आपल्या आपल्या हातानं होत नाही आणि केव्हा पण कायद्यानं केलेलं चांगलं असतं. हो.
काय सांगणार?
नाही, आम्ही काय केलं होतं की ज्या पर्पजसाठी इथे गाड्या वाटप केलेल्या आहेत किंवा त्यांना ज्या ऍक्टिव्हिटीज चालू करायच्या होत्या त्या व्यतिरिक्त संस्थेची कोणतीही परवानगी न घेता वरून ह्या डायरेक्ट परवानगी आणून त्यांनी बेकायदेशीर व्यवसाय चालू केलेला आहे. दारू विक्री किंवा बार, हॉटेल्स, रेस्टॉरंट किंवा पब चालू आहे. तर याबाबत संस्थेलाही कळवलेलं नाही आणि आमच्या बॉयलासप्रमाणे प्रत्येक गोष्टीची परवानगी घेतली पाहिजे. तर ज्या उद्देशाच्या साठी आम्ही त्यांना वाटप केलेले ज्या गाड्या आहेत किंवा ती जागा आहे ते वापरत नाही. म्हणून मग आम्ही आता पुढची स्टेप आमची अशी आहे की ते जे काही वाटप केलेले ते रद्द करून संस्था ते गाडे ताब्यात कसे येतील त्याप्रमाणे आम्ही आता कायदेशीर कारवाई करणार आहे त्यांच्यावर.
हे गाळे स्वतःच्या मालकीचे आहे का भाड्याचे?
लीजचे असतात ते. नाईसने स्वतः प्रोजेक्ट बांधलेला आहे नाईस संकुल आणि त्यांना वाटप केलेलं आहे लीजने. हो,
त्यांनी सुद्धा भाड्याने दिलेले आहे.
त्यांनी स्वतः भाड्याने दिलेले आहे. आम्हाला अशी माहिती कळली आहे म्हणून त्यांनी या कोणत्याच परवानग्या नाईसमध्ये घेतल्या नाही. आम्हाला वरच्या वरती असं कळलं की यांनी भाड्याने दिलेल्या आहेत सगळ्या गोष्टी असं.
नाव काय सर?
माझं दिनेश पाटील.
सर, याच्यामध्ये काही आपल्याला राजकीय वरच हस्त वाटतोय कोणाचा असू शकतो?
नाही नाही कोणाचाच नाही, कारण संस्था आहे, संस्थेचे सभासद आहेत, गाळेधारक आहेत, संस्थेला बोर्ड ऑफ डायरेक्टर आहे आणि त्याप्रमाणे त्यांचे डिसिजन प्रमाणे आम्ही काम करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.